मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि मोबाईल हिसकावणाऱ्या दोघांना खंडणी विरोधी पथक आणि गुन्हे शाखा तीनने बेड्या ठोकल्या आहेत. एकवीस आणि बावीस फेब्रुवारी रोजी आळंदी चऱ्होली परिसरातील मॉर्निंग वॉक करणाऱ्या आठ नागरिकांना चाकूचा धाक दाखवून मौल्यवान वस्तू आणि मोबाईल घेऊन चोरटे पसार झाले होते. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. विश्वजित अर्जुन पवार आणि यव्हान भास्कर कासार असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आळंदी आणि ग्रामीण भागात मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावणे तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मौल्यवान वस्तू घेतल्याची घटना घडली होती. दोन दिवसांमध्ये एकूण चौदा घटना घडल्यानं पोलिसांनी तत्काळ आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. याबाबत आळंदी पोलीस ठाण्यात सोनसाखळी हिसकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा आणि खंडणी विरोधी पथक त्याचबरोबर आळंदी पोलिसांनी समांतर तपास केला. सीसीटीव्हीच्या आधारे आरोपी यव्हान भास्कर कासार आणि विश्वजित अर्जुन पवार यांच्यापर्यंत पोलीस पोहोचले. दोघांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. विश्वजित अर्जुन पवार जालना जिल्ह्यात चार गुन्ह्यातील आरोपी फरार आहे. त्याच्यावर पूर्वीचे सहा गुन्हे दाखल आहेत. आरोपी यव्हान कासार याच्यावर देखील पूर्वीचे दोन गुन्हे दाखल आहेत.